सिंधुदुर्गातील कुडाळ तालुक्यातील डिगस रस्ते भूमिपूजनासाठी आलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांना भाजप कार्यकर्त्यांनी रोखलं. यावेळी भाजप कार्यकर्ते तसेच आमदार वैभव नाईक यांचे कार्यकर्ते यांच्यामध्ये जोरदार बाचाबाची झाली आहे. मठ ते कुडाळ, कुडाळ ते घोडके या मार्गाचे संपूर्ण काम हे महायुती सरकारच्या प्रयत्नातून होत असताना मात्र उबाठा गटाचे आमदार वैभव नाईक यांनी याचं भूमिपूजन करण्याचा घाट घातला असा आरोप भाजप कार्यकर्त्यांनी केला. यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेल्या भाजप कार्यकर्त्यांनी आमदार वैभव नाईक यांना भूमिपूजन करण्यापासून रोखलं. यावेळी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार बाचाबाची झाली.